So hey guys, welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. So guys, आता वाजले साडेसहा वाजून पाच मिनटं झालेत. माझी खाली ऑटो पण आले, मला स्कूलला जायचं आहे. आणि तुम्ही आता हा आउटफिट बघून माझा फुल लुक कसा वाटतं ते मला आधी कमेंट करून सांगा. सो येस, मी का रेडी झाले, आज माझ्या स्कूलमध्ये फंक्शन पण आहे आणि आजच मी माझा बर्थडे पण सेलिब्रेट करणार आहे स्कूलमध्ये, कारण की उद्या संडे आहे. उद्या माझा बर्थडे ट्वेंटी फर्स्ट जुलैला, पण उद्या संडे असतो त्यामुळे मी आजच बर्थडे सेलिब्रेट करते ट्वेंटी जुलैला. आणि आज आमचा गुरुपौर्णिमेचा फंक्शन पण आहे स्कूलमध्ये, सो दोन्ही करणार आहे मी. सो चला आता मी चालले, माझी ऑटो खाली आहे. सो चला,
भिजशील आता छत्री. म्हणजे
चलो भीगने के लिए रेडी.
चॉकलेट राहिलेली.
आई, मी चॉकलेटच विसरले, माझ्या फ्रेंड्सला टीचर्सला द्यायचं मला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aaru. Ashru Ashru cake पाडशील. तिला तिला दे, तिला दे.
नाही मी माग तू तुझ्या भरोसा नाही. हर्षा हर्षा हे बघ काय बोलते, तोंडाला नाही वाचा बोलतो काय याला दे.
थोडी आहेत काय त्याला?
ए
अरे काय आहे
डगर वरून आणलाय.
मला आवडतेच तेच वाटतं. चाचा चाचा.
कप असेल.
फोटो
हा माझं वापर. यस, मला माहिती होतं ना.
अरे समजते ना भाऊ लगेच.
फोटो आहे का त्याच्यावर?
हो मग ब्लॅक आहे म्हणजे ब्लॅक असेल काय.
फुल मेकअप केलेली भाऊ.
फुल मेकअप नाही तेव्हा डेमोला गेलतो ती इथे.
किती रुपये घेतलं? दोनशे.
दोनशे दीडशे काही.
You are the best gift. काय काय you are the best gift of my life.
YouTuber.
Thank you for coming in my life. Guys, आता आमची चालली उद्याची म्हणजेच की गुरुपौर्णिमेची तयारी. आता माझी मम्मी इथे बेसनाचे लाडू बनवते. ते जेव्हा लाडूचा तो मिक्सचर तो येल्लो येल्लो ज्या कढईत आहे ते बनवताना मी नव्हती, सो मी आत्ता आले. मम्मी लाडू मळताना, सो मी आत्ता दाखवते. तीन मळून झालेत.
खाऊ नको उद्या देव बाप्पा.
तबक तबक तीन मळून झालेत. अजून किती होतील? सो चला आता आपण मी मला अवतार बघ कसला झाले, केस बघ. मला पण करायचे, जर राहिले माझा सगळा आवरस तोपर्यंत लाडू करायचे तर मी पण करेल, नाही तर मग मम्मीचे लाडू होऊन जातील. चला आपण नंतर.
मला ठेवून देऊ का यो?
सो गाईज, आता आम्ही आजचा नेक्स्ट डे आहे आणि आम्ही चाललोय. आज आहे गुरुपौर्णिमा, सो आम्ही चाललोय मठात.
अश्रूला गिफ्ट पाठवा आमच्या ऑनलाईन.
पाठवा पाठवा, काय ना बोलणार, पाठवा.
ती रील्स बनवली तर तीच तीच ना म्हणून बोलली.
अरे बाबा, तिचे कमेंट वाचतो.
वाचल्या. काय देऊ काय देऊ बरं देणार आहे काय?
काय देऊ काय देऊ.
ऍड्रेस बिड्रेस पाठवलं की
फोन आहे.
गोलू गोलू.
सो आम्ही चाललोय आता मठात. चला जाऊन भेटू. सो गाईज, आता आम्ही आलोय मठात आणि आज मठात जाम गर्दी होती. पाऊस होता तरी पण गर्दी होती, कारण की गुरुपौर्णिमा आहे आणि आम्हाला वाटलेलं की गर्दी नसेल एवढी, पण खूप जास्त गर्दी होती. बाहेर इथे तुम्ही आता बघितलं असेल भजन मंडळी बसलेली, दोन दोन लाईनी केलत्या. आणि हे बघा, सो अशा प्रकारे मस्त सजवलेला पण मठात ते स्वामींच्या मागचं सगळं मस्त सजवलेलं. आम्ही मस्त दर्शन, खूप गर्दी होती पण तरी पण मस्त दर्शन झाले. गाईज, गर्दी बघू शकता तुम्ही, लाईनीत उभ्या राहणार आहे. हाय गाईज, आम्ही सकाळी मठातून आलो, त्याच्यानंतर व्लॉगच नाही घेतला. सो आता घेत म्हणजे आता करते. आता वाजलं आठला, मी घेतले तयारी करायला म्हणजे मी.
जाऊ नकोस.
कोण आली?
सो आता मी करते तयारी आणि मग तुम्हाला माझा फुल लुक दाखवते. गाईज बघा, बघू तोंड बघू फेमस माणसाचं.
एक केक पण आलाय, इथं पण आहे. तुम्ही तुम्हाला थोड्या वेळानंतर
तिला जीवा जीवा.
I like Jui Jui Kavda. I like Jui Kavda.
बस अजून काय बाकी राहिलं का मागाचा?
मेरी चिठ्ठी.
अरे नाही सांगू शकत.
गोदरी इकडे बघ.
लुची भगवा भगवा चल तू नाही झाली भगवा.
पाणी पण लागलं. मम्मी एक फोटो.
समोरून काढायला लागेल ना तो व्हिडिओ.
आकाश फोटो काढ एक त्याचे. एक सिंगल पण एक सगळ्यांचे.
काय फोटो काढू. गरम करते पहिली गोष्ट.
ए मेणबत्ती लावशील तर विझू नको.
नाही, तो मॅजिक केक आहे.
हा, मॅजिक केक आहे का? मग ठीक आहे.
हे इकडे बघा सगळे.
इनको हम जानते नहीं, इनको हम जानते नहीं.
सोनू इकडे बघ.
आई बटरू तू नाही ओळख बटरू काय ताबीने.
शाळा समज आली.
तू एकटाच मिसिंग राहते. ये.
ए जेवूची एकट्याची सोबत.
गप ना.
ये तुम्ही थांबा, जेवूया.
मला द्यायची ती.
गोदरी.
ए, राहू बा.
नाही राहणार, नाही, झोप आली त्याला.
जा, ये इकडे जा, डिझेल जा. काय रे?
गोदरी पॅन्ट घातली.
बदल चेहरा, चेहरा बदल.
हे झाले का बघू?
चालूच आहे, मी बंद केली नाही. तुम्ही तिकडे कट करा न्यूजवर.
हा, मग आता
आता भांडी रील्स करा.
थांबा. व्हिडिओ कर,
व्हिडिओ कर, इधर से फूक
हा दीदी, इथून फूक मारा.
कशी निघतं रे?
मारू.
मुझे मारो, मारो, मुझे मारो, मारो. नहीं, ये मजाक हो रहा है.
जीभ लाल लाल पिंकी पिंकी झाली.
उद्या विसर्जन.
पुस पुस.
हे कुठं आमचा नाला खाले मग काढली ना.
अय, व्हिडिओ ना का फोटो? इकडे बस का.
गाईज, आता आमचा केक कापून झाले. ही बघा आमची रुचनी रुचनी टकलू टकलूच्या सोबत फोटोच नाही काढला.
नंतर काढू.
सो आता आमची सगळी माणसं बसताना जेवालो.
पापड द्या अर्धा जरासं.
तर व्हेजवाली बसले, नॉन व्हेजवाली तिकडे नाहीये. मी भाजी खाईन. हे बघा नॉन व्हेजवाली ती कुठं जास्त प्रेक्षक. अबा. थांब आणते. ए, तोंड दाखवा. फेमस माणूस. व्हेज ती फक्त दोन, नॉनव्हेज मध्ये ताईचा अख्खा घर भरला भरला. ही बघा. अरे राहू दे, नको एवढा काम करू, राहू दे. केकचा सगळा चितडा चितडा झाले. उद्या मला केक न्यायचा ढीग ब हाच नेईल मी तो. सो चला. सो हे गाईज, सेलिब्रेशन पण झाला, सगळे जेवले पण. जेवायला मी तुम्हाला मगाशी पण सांगितलेलं I think so की नॉनव्हेजवाल्यांसाठी बिर्याणी आहे आणि व्हेजवाल्यांसाठी व्हेज कोल्हापुरी, वरण भात, मुगाची डाळ असा वगैरे होता. सो सगळे आता जेवलो आहे, सगळी गेलेत घरी. मी माझे गिफ्ट्स नाही दाखवले. सगळ्यांनी कपडे आणलेत, सगळ्यांनी कपडे आणलेत.
अं, म्हणजे कोणीच असं वेगळा गिफ्ट नाही आहे, सगळ्यांचे कपडे कपडेच आहेत. थांबा, मी दाखवतो एकदा. सो गाईज, हे बघा, हे सगळे आहेत कपडे. सो हा मिडी टाईप आहे थोडासा, एक मिनिट, असा मिडी, हा थोडासा मिडी टाईप आहे रेड कलरचा. ह्याच्यावरचा मी फोटो आत्ता इथं छोट्याशा ह्याच्यात पोस्ट करेल. हा आणि हा टॉप दोन्ही पण डॉलताईन सुष्मिताईंनी घेतलेत. हा कलरचा टॉप आहे तो आकाशदादाने घेतला आहे, म्हणजे थोडा सॉफ्ट असा वेल्वेट टाईप. ही कुर्ती आहे पिंक कलरची. एक मिनिट, ऊ दिखी नाही रही है. हां, ही कुर्ती आहे, ही घेतली आंटीने, म्हणजे की चिवजिवेशकडून. आणि हा एक आहे सूट आहे, तो घेतला ताईनी. सो येस, अशा प्रकारे हे होते माझे गिफ्ट्स. आणि आता आम्ही झोपतोय, जाम म्हणजे जाम कंटाळा आला आहे. आणि उद्या स्कूल आहे, लवकर उठायला लागेल. तुम्हाला तर माहिती आहे माझी स्कूलचा उठणार रुटीन, सो तसं लवकर उठायला लागेल. सो चलो, बाय बाय. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. अं, माझा इन्स्टा पेज Ashu twenty two two thousand ट्वेल्वला पण फॉलो करा. आपल्याला वन के झाले फॉलोअर्स, तर टू के पण लवकरच होणार आहेत. सो फॉलो मी, लगेच होतीलच आपले लवकरात लवकर टू के. आता फॉलोअर्स जाऊन चेक करा पटापट पटापट, राहिलेत तेवढे फॉलोअर्स वाट वा वाढवा, आपले टू के होतील. सो येस, या ब्लॉगला खूप सारा सपोर्ट द्या and again wish me happy birthday. Bye bye.